नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे कठापूर या ठिकाणी ओपनचं बैलगाड्या शर्यतीचं जंगी मैदान मित्रांनो संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये टोटल 55 गट पूर्ण होणार आहेत. मित्रांनो, आतापर्यंत 1 ते 16 गट पळून आलेले आहेत आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 1 ते 13 गटापर्यंत कोणकोणतं नंदी गट पासून सेमीमध्ये प्रवेश केला आहे याची संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बकासूरच्या दावणीचा कबीर आज पाळणार की नाही याची देखील अपडेट आपण देणार आहे. चला तर पाहूया. तर मित्रांनो, गट क्रमांक 1 मध्ये पाखरे आणि सुलतान ही गाडी गटपास झालेली आहे. मलकापूरकरांची गाडी आहे सुलतान आणि पाखऱ्या. गट क्रमांक 2 मध्ये सैराट आणि देवाची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 3 मध्ये आपला लाडका बारामिंद केसरी बकासूर आणि शेवाळाबांचा पाखऱ्या ही गाडी गटपास झालेली आहे. गाडीने सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 4 मध्ये ज्या बैलाला सुंदर उर्फ बॉस असं बोललं जातं असा सुभाष मांगडे कात्रजकरांचा सुंदर आणि बिरजाची गाडी मित्रांनो गटपास झालेला आहे. बिरजा आणि सुंदरची गाडी अतिशय सुंदर अशी पळाली. गट क्रमांक 5 मध्ये ज्या जोडीचा आज मैदानामध्ये दबदबा आहे असा वाटेगावकरांचा बादल आणि घोटकरांचं रनमशीन, घोटकरांचा छोटा साज सर्जा पळाला मित्रांनो गट क्रमांक 5 मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 6 मध्ये तुफान आणि पिस्टनची गाडी पळाली मित्रांनो. घरचा साज पळाला तुफान आणि पिस्टन. त्याचबरोबर गट क्रमांक 7 मध्ये मोने आणि महिब्याची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. गोळी ड्रायव्हर मुळशीवाला यांची गाडी गटपास झालेली आहे गट क्रमांक 7 मध्ये. गट क्रमांक 8 मध्ये चिमणे आणि चिक्या याही जोडीला अतिशय सुंदर असं स्पीड लागलेलं आहे मित्रांनो. चिमणे आणि चिक्याच्या जोडीला शाकीरभाई यांची गाडी गटपास झालेली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 9 मध्ये पिस्टन आणि रुद्रा, उरळी कांचनकरांचा पिस्टन आणि रुद्रा देखील गटपास झालेले मित्रांनो. गाडी सेमीसाठी पात्र ठरलेले आहे सनी ड्रायव्हर उरळीकरांनी. त्याचबरोबर गट क्रमांक 10 मध्ये बाजी आणि साईची गाडी गटपास झालेली आहे. म्हणजेच हिंदकेसरी बाजी आणि संतोष तोडकर यांचा साई मित्रांनो गाडी सेमीसाठी पात्र ठरलेली आहे. गट क्रमांक 10 मध्ये शाकीरभाईंची गाडी गटपास झालेली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 13 मध्ये भवरे आणि सोन्या 2211 ही गाडी देखील गटपास झालेली आहे. सेमीसाठी पात्र ठरलेली आहे सोन्या 2211 आणि भवरेची गाडी. तर मित्रांनो, हे आहेत 1 ते 13पर्यंत नंदी गटपास झालेले. त्याचबरोबर गट क्रमांक 35मध्ये मित्रांनो, बकासूरच्या नावाने चिठ्ठी होती. सर्वांना आतुरता होती की आज आपल्याला कबीरा पळताना पाहायला मिळेल. पण मित्रांनो, आज आपला बकासूरच पळताना एकटा पाहायला मिळणार आहे. कबीरा आज पळताना पाहायला मिळणार आहे. लवकरच दिवाळीनंतर कबीर या साम्राज्य हे नंदी आपल्याला पाहायला मिळतील पळताना. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.